जैन मंदिर पाडकामावर आज मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे. पाडकामाची कारवाई नियमानुसार असा पालिकेनं दावा केलेला आहे. जैन मंदिर पाडकामाला हायकोर्टानं 5 मे पर्यंत स्थगिती दिली होती. नेमिनाथ सोसायटीचं आवारातील जैन मंदिराचं अनधिकृत बांधकाम प्रकरणी आज सुनावणी. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आज जैन मंदिर पाडकामावर मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, 16 एप्रिलला जे जैन मंदिर पार्ल्यातल्या पूर्व येथील तोडण्यात आलं होतं, बीएमसीने त्यावर तोडक कारवाई केली होती. मात्र त्यानंतर जर आपण पाहिलं तर जैन समुदायाकडून याची निदर्शनं करण्यात आली होती. मुंबईचं के पूर्व महापालिकेचं जे आयुक्त कार्यालय आहे त्या कार्यालयावरती जो तो निषेध काढण्यात आला होता, रोष व्यक्त करण्यात आला होता. मात्र त्यानंतर ते हायकोर्टाकडून ती पाडकामाला जे ते स्थगिती देण्यात आली होती आणि त्यानंतरच त्या स्थगिती विरोधात आज आहे ती कोर्टात सुनावणी होणार आहे. त्यामुळे नेमकं आज निर्णय काय मिळतोय किंवा पाडकामाला जो पालिकेने पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून जे ते पाडकाम केलं होतं त्याला जे ते पुढे प्रक्रियेला प्राधान्य दिलं जातंय की स्थगिती मिळते, हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.